इस्लामी दहशतवाद्यांना पाकिस्तानात घुसून गोळ्या घालून ठार मारा. मृत्युमुखी पडलेल्या हिंदू कुटुंबियांना प्रत्येकी पन्नास लाख रुपये तातडीने मदत द्या. हिंदू एकता आंदोलन विश्व हिंदू परिषदेची संतप्त निदर्शनं. पाकचा राष्ट्रध्वज जाळला. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे धर्म विचारून ज्या सत्तावीस हिंदूंची हत्या केली होती त्याच्या निषेधार्थ आज हिंदू एकता आंदोलन व विश्व हिंदू परिषद यांच्या वतीने अप्पर तहसीलदार कार्यालय सांगली येथे श्रद्धांजली व निदर्शनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी प्रथम मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. नंतर पाकिस्तानचा ध्वज जाळून जला दो जला दो पाकिस्तान जला दो, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सैफ है, गर्व से कहो हम हिंदू है, जिसको चाहिए पाकिस्तान उसको भेजो कब्रिस्तानच्या जोरदार घोषणा देण्यात आल्या. पृथ्वी तलावरून दहशतवादी पाकिस्तान या देशाचं नाव पुसून टाका. इस्लामी दहशतवाद्यांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबियांना प्रत्येकी पन्नास लाखांची मदत तातडीने द्या. काश्मीर आणि पाकिस्तानात लपलेल्या इस्लामी दहशतवाद्यांना घुसून गोळ्या घालून ठार मारा, सरकारकडे या मागण्या करण्यात आल्या. यावेळी बोलताना हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष म्हणाले की केंद्र सरकारने पाकिस्तानचे पाणी बंद करण्याचं काम केलं आहे. आता अन्न पुरवठा बंद करा. एअर स्टाईल सर्जिकल स्ट्राईक प्रमाणे पाकिस्तानामध्ये घुसून लपलेल्या ठिकाणी इस्लामिक दहशतवाद्यांना गोळ्या घालून ठार मारा. पाकिस्तान आणि बांगलादेशाबरोबरचे क्रिकेटचे सामने हिंदूंनो होऊ देऊ नका, उधळून लावा. हिंदूंनो, सुरुवात इस्लामिक दहशतवाद्यांनी केली आहे, शेवट आपल्याला करायचा आहे. यावेळी बोलताना विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब देशपांडे म्हणाले की इस्लामिक दहशतवाद्यांनी हिंदू महिलांना टिकल्या काढायला लावल्या, अजान म्हणायला लावून पॅन्ट उतरवून सुनता केला आहे का नाही हे पाहून हिंदू आहे ही खात्री करून गोळ्या घालून हिंदूंची हत्या केली. मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबांना सरकारने दिलेली मदत पुंजी आहे, ती पाच लाखाऐवजी पन्नास लाख देण्यात यावी. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत इस्लामी राष्ट्र बनवण्याची सुरुवात आता झाली आहे. आता हिंदूंनी सुद्धा शस्त्रसज्ज झाली पाहिजेत. यावेळी अविनाश मोहिते, संजय जाधव, श्रीराम कुलकर्णी, दत्ता भोकरे, मनोज साळुंके आदींची भाषणं झाली. या आंदोलनामध्ये अर्बन बँकेचे चेअरमन गणेश गाडगे, संघाचे कार्यवाह नितीनजी देशमाने, स्वातीताई शिंदे, पृथ्वीराज भैया पवार, अनिरुद्ध कुंभार, अवधूत जाधव, सोमनाथ गोटखिंडे, रवींद्र वादवणे, प्रसाद रिसावळे, प्रदीप निकम, श्रीकांत शिंदे, प्रकाश चव्हाण, अरविंद यत्नाळे, सुनील तिवले, गजानन माने, प्रथमेश शेटे, सूरज मामा पवार, सुनीता इनामदार, गजानन मोरे, अभिमन्यू भोसले, विनायक खेडेकर, प्रकाश बिरजे, सचिन पवार आदी हिंदुत्ववादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
पेलगाममध्ये हिंदू पर्यटकांना हिंदू म्हणून त्यांच्या कपाळावरील टिकली बघून त्यांना अजान म्हणायला लावून, त्याला कलम पडा कलाम पडायला लावून, त्याचबरोबर हद्द त्यांची पॅन्ट उतरून त्यांचा खतना सुनता केला आहे का केला नाही हे बघून बायकोसमोर, आईसमोर, लहान मुलांच्या समोर पुरुषांची त्या ठिकाणी बेशुद्धपणे सत्तावीस जणांची ह्या चार धर्मांध कट्टर मुस्लिम अतिरेक्यांनी हत्या केली. वास्तविक त्या क्षणाला देशातला हिंदू रस्त्यावर यायला पाहिजे होता. दिल्लीतल्या पाकिस्ताना पाकिस्तानचं जे दूतावास आहे, बांगलादेशचा दूतावास आहे, त्याच्यावर हल्ला करून ते संपूर्ण हिंदूंनी जाळून टाकायला पाहिजे होतं. पण हिंदूंनी ते केलं नाही. नुसत्या मेणबत्त्या लावल्या, निवेदन दिली. आज आमची मागणी आहे, सरकारनं पाणी बंद केलंय, आज पाण्याशिवाय पाकिस्तान तडफडतोय, अन्न ताबडतोब बंद करा. पहलगाममध्ये ज्या हिंदूंची त्या ठिकाणी हत्या केलेली आहे त्या हिंदूंना पाच लाखाची तुटपुंजी मदत केली आहे. पन्नास लाखाची ताबडतोब मदत करून पाच कोटी रुपयाची प्रत्येक कुटुंबाला सरकारनं मदत करावी अशी आम्ही मागणी करतोय. भारताच्या, देशाच्या नाही, जगाच्या पृथ्वीतलावरून पाकिस्तान हा दहशती देश आहे, तो अणुबॉम्ब टाकून या भारतानं नेस्त नाबूद आणि नष्ट करावा अशी मागणी करतोय. ह्या इस्लामी दहशतवाद्यांनी सुरुवात केलेली आहे हिंदू म्हणून हिंदूंची कत्तल करायला, हिंदूंना गोळ्या घालून मारायला. आता ह्या इस्लामी दहशतवाद्यांचा शेवट अफजल खानचा जसा शेवट छत्रपती शिवाजी महाराजांनी केला तसाच हिंदू केल्याशिवाय राहणार नाहीत. हिंदू एकता आंदोलन, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, सर्व हिंदुत्ववादी संघ संघटना आणि पक्षांच्या वतीनं कडक आणि तीव्र शब्दामध्ये आम्ही निर्धार त्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आणि यापुढं भविष्यामध्ये जर अशा घटना घडल्या तर भारताची पाकिस्तानाबरोबर आणि भारताची बांगलादेशबरोबर कोणतीही मॅच या देशामध्ये सरकारनं खेळू द्यायची नाही, अन्यथा ती आम्ही उधळून लावू अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी करतो. इशारा सरकारला देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय हिंदू धर्म.